नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, आम्ही आलेले आहे बोरगावला, मधुबालाच्या माहेरला. बघा, बोरगावला आलेले आहे. बघा इथं, बघा इकडे जे डायरेक्टर इथे थांबलेले आहेत, हा सुनील आणि हे सुमित, सुमित, सुमित आणि सुनील यूट्यूब, सुमित आणि सुनील शॉर्ट. इकडे बघा, मंगेश बोडके याचं बी चॅनल आहे. हे बघा, इकडे बसले.
मोबाईलच्या वरी.
हा, बघा, बस. चला घे, चला चला चला. अरे चला, हे कशा झाड आहे हे? हे बघा, हे आहे जांबाचं, हे पेरू. बघा, किती हिरवगार दिसला झाड. हे झालं की कपडे घाल. बघा, इथं लिंब आहे, लिंबाचं झाड हिरवं हिरवगार. बघा, बोरगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेले आहे मी ते लग्नासाठी. आता चाललो आहे मी देगलूरला. हे सागाचं आहे लिंब. बाबा, हे लिंबाचं झाड आहे, हे कडू लिंब. कढीपत्ता. ए चला रे.
ते मंदिर आहे तिथं.
कपडे घाला की.
काल काल गेलते का?
मंगेश, हे कशाचं आहे झाड आहे हे? हे झाड कशाचं आहे? करंजी. करंजीचं झाड आहे बघा. आणि हे इकडचं करंजीचंच आहे इकडचं बी. हे मोगरा, हे जांभळं, जांभ. ए घाल की रे कपडे, चल घे. ए उशीर झाला, चला रे.
आता आम्हाला तुम्ही
दीदी ये की बाहेर ये. चल, झालं की नाही विचार ना?
उद्या जावा की हो का आज आहे.
या इकडे या, चला, टाइम झाला आहे. करंजीचं झाड. छोटी दीदी कुठं आहे? दीदी, झालं की नाही कपडे? ये.
या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दीदी बोलाल इकडे. उठ. पिवळा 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 कपडे कपडे पिवळेच दिसले आज. झाले गोडा. अरे चला की या.
दोन तीन हापसून द्यायची.
बघा बाथरूम, संडास बघा. हे मधुबालाचं माहेरचं घर आहे बघा. इकडे एक दरवाजा, इकडे एक दरवाजा. मधुबालाचं माहेरचं घर आहे. इकडे एक दरवाजा, इकडे एक दरवाजा, दोन दरवाजे. Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक कर जा, शेअर कर जा, सबस्क्राईब कर. ए चल रे, चड्डी घाल.
नाहीतर बाहुबली.
हे मंगेशचा ऑटो.
मोठं राहते, मोठं पातेलं, भाजीपाला सगळं राहते. दम बिर्याणी पण करू शकतो, सगळे करू शकतो. काय करले?